उदगीर तालुक्यातील तोंडार पाटी येथे सखुबाई तुळशीराम वाघमारे वय वर्ष पंचावन्न या महिलेचा गळा चिरून खून केल्याची घटना चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी उघडकीस आली होती. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनातील आरोपींचा शोध लावणे ग्रामीण पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. खुनातील आरोपींचा शोध लावण्यासाठी आठ ते नऊ लोक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली, परंतु या चौकशीत आरोपी निष्पन्न झाले नाही. सर्वांची चौकशी करून सोडून देण्यात आले. चोवीस फेब्रुवारी रोजी जेव्हा खुनाची घटना उघडकीस आली तेव्हा ग्रामीणचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामीण पोलिसांनी मयत महिलेच्या दोन्ही मुलावर बारकाईने लक्ष ठेवले होते. तेव्हा नागनाथ तुळशीराम वाघमारे यांच्या कपाळावर बारीक खरचटलेली खूण दिसली. तेव्हा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी कपाळावर काय लागलंय असे त्याची विचारपूस केली असता त्याने माझ्या पत्नीसोबत शारीरिक सुख भोगताना कपाळावर बांगडी लागल्याने खरचटले आहे असे सांगितले. पोलिसांनी नागनाथ तुळशीराम वाघमारे यांच्या पत्नीला विचारपूस केली असता माझा व माझ्या पतीचा तीन दिवसापासून कसलाच संबंध नाही असे पोलिसांना सांगितल्यावर पोलिसांची संशयाची सुई नागनाथ तुळशीराम वाघमारे यांच्या भोवती फिरू लागली होती. परंतु नागनाथ तुळशीराम वाघमारे यांचा विश्वास संपादन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांनी इतर आठ ते नऊ लोकांची चार दिवस कसून चौकशी केली. एकोणतीस फेब्रुवारी रोजी नागनाथ तुळशीराम वाघमारे यांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता जागेची वाटणीसाठी आईचा खून केल्याचे त्याने कबूल केले. तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री आरोपीने स्वतःच्या आईच्या शरीरावर कोयत्याने सत्तर ते बहात्तर वार करून निघृणपणे खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी आईच्या अंगावरील पूर्ण कपडे काढून आईचा कोणीतरी बलात्कार करून खून केला असा बहाणा केला. आईचा खून करताना नागनाथ तुळशीराम वाघमारे यांचे कपडे पूर्ण रक्ताने भरले होते. रक्ताने भरलेले त्याचे कपडे तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री साईधामच्या बाजूला असलेल्या माळावर जाळून टाकल्याची कबुली आरोपीने पोलिसांना दिली. अखेर ग्रामीण पोलिसांनी सूक्ष्म पद्धतीने तपास करून खुनातील आरोपींना अटक करून तीनशे दोन आणि दोनशे एक भादंविप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि न्यायालयाच्या आदेशाने आरोपींची सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कारागृहात रवानगी करण्यात आली.
उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख, पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rathod, police head constable Ram Bansode खुनातील आरोपींचा.